जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी coach Vaibhav Sarowar, Steel Fitness Training Centre, Nashik. मित्रांनो, आजचा माझा व्हिडिओ बनवण्याचा जो उद्देश आहे ना, तर तो सगळ्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांचा अजून ग्राउंड आउट ऑफ नाही आणि भरतीजवळ आलेले, तर त्या विद्यार्थ्यांची जरा चिडचिड व्हायला लागली की ते विद्यार्थी मला मेसेज करतात, सर माझा गोळा अजून 12च मार्काचा जातो, सर मी 13.5 मिनटामध्ये 100 मीटर पळतो, सर माझं 1600 अजून कव्हर झालेलं नाही, सर असं वाटतंय की भरती सोडून द्यावा. तर असे काही प्रश्न विद्यार्थ्यांना निर्माण व्हायला लागले आणि भरपूर विद्यार्थी टेन्शन घ्यायला लागले. तर हे बघा, एक गुरु ह्या नात्याने, एक तुमचा कोच या नात्याने ह्या व्हिडिओच्या संदर्भातून मी थोडी तुमच्यासोबत चर्चा करतोय, ठीक आहे, व्हिडिओच्या माध्यमातून. तर कोणत्याही कोचसाठी, कोणत्याही गुरुसाठी विद्यार्थ्याला तयार करणं अवघड नसतं, ठीक आहे. पण तयार झालेल्या विद्यार्थ्याला त्याच्या स्पर्धेपर्यंत म्हणा, त्याच्या भरतीपर्यंत म्हणा, तिथपर्यंत त्याला प्रॉपरली चांगला माइंडसेट घेऊन टिकवणं गरजेचं असतं, ठीक आहे. तर हाच प्रश्न माझ्या पुढेही पडलेला आहे. खूप सारे विद्यार्थी आहे की त्यांचं ग्राउंड चांगलं आहे बरं का, पण जे आउट ऑफचं टेन्शन आहे ना, ते त्यांना झोपू देत नाही. मी तुम्हाला काही गोष्टी क्लिअर करतो. पोलीस भरती होण्यासाठी किंवा तुम्हाला पोलीस बनण्यासाठी, तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी तुमचं ग्राउंड आउट ऑफच पाहिजे असं नाही, तुमचं ग्राउंड चांगलं पाहिजे हे महत्त्वाचं, ठीक आहे. तुमचे खूप सारे विद्यार्थी म्हणतो तुमचे मित्र बरं का, जे पोलीस प्रशासनात आहे, जे नोकरीला लागलेले बरं का, मी तुम्हाला सांगतो 10 ते 5%च तुमचे मित्र असणार की ज्यांनी आउट ऑफ ग्राउंड मारलेले, ठीक आहे. जो तुमचा पोलीस मित्र असेल, ठीक आहे, जर 10 असतील तुमचे पोलीस झालेले मित्र, त्यांना कॉल करा प्रत्येकाला, म्हणा अरे यार तुझं ग्राउंड किती होतं, तो तुम्हाला 50 नाही सांगणार, तो सांगेल 43 होतं, 45 होतं, 47 होतं. मुली पण सांगतील 45 होतं, 47 होतं, 38 होतं, पण मी आज पोलीस आहे. मग तुम्ही का घाबरता, ठीक आहे. कारण काय होतं माहिती आहे का, आउट ऑफच्या चक्करमध्ये तुम्ही इतके वेडे होताय बरं का. सगळे लोक म्हणतात की भरतीचं वर्दीचं वेडं पण पाहिजे, भरतीत वेडा झालेला पाहिजे. नाही, मी तर म्हणतो तुम्हाला नोकरी मिळवायची असेल, तुम्हाला वर्दी मिळवायची असेल तर वेडापणा नाही, समजदारपणा पाहिजे. की तुम्हाला भरती होण्यासाठी काय गरजेचं आहे ते तुम्हाला कळायला पाहिजे. जर ते तुम्हाला कळतच नसेल तर तुम्ही बेलगाम तयारी करताय कुठेतरी बरं का, तुमचा पॉईंट एका गोष्टीवर जास्त चाललेला आहे बरं का, आणि त्याच्यामुळं तुमचा अभ्यासही डिस्टर्ब होऊ शकतो. तुम्ही थोडेफार कमी पडताय म्हणून तुम्ही ओव्हर ट्रेनिंग करू शकता. त्या ओव्हर ट्रेनिंगमुळे तुम्हाला इंजुरी येऊ शकते आणि त्या इंजुरीमुळे तुमचं ग्राउंड खराब होऊ शकतं आणि ते ग्राउंड खराब झाल्यामुळे तुमची वर्ष 2 वर्षाची मेहनत पूर्णपणे वाया जाऊ शकते, ठीक आहे. मी तुम्हाला सांगतो ग्राउंड किती पाहिजे. मी तर एक बोलतो तुम्हाला, ज्या मुलांचा 12 गोळा झाला आहे ना, त्या मुलांनी आतापासून खुश राहा. 12 मार्काचा गोळा खूप चांगली गोष्ट आहे.
आणि आपण ही जी सिरीज सुरू केलेली होती गोळा फेकची, तर त्या सिरीजमध्ये मॅक्सिमम कमेंट मी वाचतो की सर 12 मार्काचा गोळा झालेला आहे. तुमचा गोळा आउट ऑफ बी तर जाईल ना, पण 12च्या कमी तुम्ही येऊन नका देऊ गोळा. तुम्ही 12 मार्काचा गोळा मेंटेन करा. 100 मीटर आहे तुमचं, बरोबर? 100 मीटर तुम्ही 13च्या आत पळण्याचा प्रयत्न करा. आपलं मेन टार्गेट तर 11.5चंच आहे बरं का. तुम्ही चेक करा तुमचे किती मित्र 11.5मध्ये पळतात. खूप कमी मित्र आहे ना, तुम्ही पण घाबरायचं नाही, ठीक आहे. 13च्या आत या तुम्ही, बरोबर? 12.5च्या आत तुम्ही पळण्याचा प्रयत्न करा. नका पळू 11.5मध्ये, काही फरक नाही पडत. हां, 1600 मीटर आहे. 1600 मीटर ज्या मुलांचं भयंकर खराब आहे बरं का, ज्यांना असं वाटतं अरे यार 1600 पळतो म्हणजे मी काहीतरी लय जागा वेगळा करतो, त्यांनी जास्त काही नका करू, त्यांनी 5.50च्या आत या, बरोबर? लावा टोटल किती होती. 5.50च्या आत तुम्ही 1600 पळाले, बरोबर? तुम्ही 12.5च्या आत तुम्ही 100 पळाले, गोळा तुम्ही 12 मार्काचा फेकला, किती झाली टोटल तुमची? चांगली टोटल झाली ना, बरोबर? 43-45 टोटल काय कमी आहे का? तुम्हाला माहिती, तुम्ही मागील भरती पण दिलेली, एकूण 40-40 मार्कावर सुद्धा विद्यार्थी पेपरला क्वालिफाय होते, 42 मार्कावर विद्यार्थी क्वालिफाय होते. ठीक आहे, यावेळेस जागा थोड्या कमी आहे, पण त्याचा अर्थ हाच नाही की तुम्हाला आउट ऑफच ग्राउंड लागेल, ठीक आहे. तर ह्या हिशोबाने तुम्ही जरा स्वतःचं डोकं चालवा, टेन्शन घेणं कमी करा. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे, तुम्हाला जर जग जिंकायचं असेल, तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला शांत डोक्याने सगळे डिसिजन घेणं आहे. तुम्हाला शांत डोक्याने तुमचा हा प्रवास पूर्ण करणं आहे. तुम्ही जर चिडचिड करत फिराल तर तुमचं जे आहे ते सुद्धा तुमचं खराब होऊन जाईल, तुमचा अभ्यास पण खराब होईल, काहीतरी इंजुरी करून बसणार, ओव्हर ट्रेनिंग करणार, सगळे स्वप्न तुटून जाईल. आणि ही भरती झाल्यानंतर पुढची भरती कधी होती याची पण गॅरंटी नाही, ठीक आहे. हे बघा, माझ्याकडे ऑफलाईन बॅच खूप मोठी आहे, माझ्याकडचे विद्यार्थीसुद्धा हे टेन्शन घेतात. तर माझ्यासाठी आहे ना त्यांचं ग्राउंड कधी वाढेल मला याचं टेन्शन नसतं. माझ्यासाठी टेन्शन हे राहतं की सध्या त्यांचं जे बनलेलं ग्राउंड आहे ते त्यांनी भरतीपर्यंत टिकवणं महत्त्वाचं आहे. जर त्यांनी भरतीपर्यंत बी नाही टिकवलं, ते विद्यार्थी जर पेपरलाच क्वालिफाय नाही झाले तर मग काय करायचं, ही सगळ्यात मोठी भीती असते. आणि ही भीती मला तुमच्या बाबतीत पण आहे. मला परवाच दिवशी एका विद्यार्थ्याची कमेंट आली की सर सोडून द्यावं वाटते का, की फक्त गोळाच आउट ऑफ जाईना. म्हटलं बाकी इव्हेंट कसे, म्हणे सर चांगले. तर असं नाही करायचं, ठीक आहे. तुमचे ॲव्हरेज इव्हेंट बनलेले आहे ना, तर तुम्ही बाकी वेळ अभ्यासात लक्ष द्या, टेन्शन घेणं कमी करा. सायंटिफिकली प्रूव्हन ज्या गोष्टी आहे बरं का, ज्या स्ट्रॅटेजी आहे, ज्या ट्रिक्स आहे ना, त्या फॉलो करत करत तुम्ही इव्हेंट वाढवण्याचा प्रयत्न करा. ते इव्हेंट वाढण्यासाठी ना खूप भयंकर ओव्हर ट्रेनिंग नका करू, नाही तर काय होणार. आता आजकाल काय झालंय, खूप मुलांनी लेट तयारी सुरू केलेली, तर त्या मुलांसोबत काय होतंय माहिती आहे का, भरती जशी जशी जवळ येते, नोटिफिकेशन जसे जसे यायला लागले, आता एक कोल्हापूरची पोस्ट व्हायरल झाली की कोल्हापूरचं ग्राउंड बंद केलं आहे का, की ग्राउंडची तयारी, गोंदियाचं बी ग्राउंडची साफसफाई चालू झाली, ठीक आहे. त्याच्यानंतर नाशिकच्या ग्राउंडची साफसफाई चालू झालेली. तर त्यामुळे काय झालं की विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांची तयारी थोडी कमी ते टेन्शनमध्ये यायला लागले. पण मला सांगा, वेळच कमी जर उरलाय तर टेन्शन घेऊन काय होणार आहे का? मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही तयारी लेट सुरू केलेली आणि तुमचं ग्राउंड जर चांगलं नाही आणि तुमची भरती लवकर येते किंवा तुमचे ग्राउंडचे date लवकर आल्यामुळं तुम्हाला भीती वाटते की माझ्या ग्राउंडचं काय होईल, तर मी तुम्हाला जास्त मार्क काढण्याची टेक्निक देतोय, ती म्हणजे वर्कआउट कमी करा. सगळे लोक म्हणते वर्कआउट खूप केला पाहिजे. मी सांगतो तुम्हाला, जर तुमच्याकडे वेळ कमी आहे तर कमी वर्कआउट करा, स्मार्ट वर्कआउट करा. पण तुम्ही जर ह्या कमी वेळेमध्ये जास्त वर्कआउट केला, स्वतःला भयंकर ताणून घेतलं, तर तुमचं ग्राउंड नाही पडणार, उलटं तुम्ही झिजणार, तुम्हाला पायामध्ये स्ट्रेस फ्रॅक्चर येणार का की तुम्ही वेळच नाही दिलाय. पण कमी वेळेमध्ये जर तुम्ही कमी ट्रेनिंग करून स्मार्ट ट्रेनिंग केली तर कमी वेळेमध्ये सुद्धा तुम्ही जे जुने विद्यार्थी आहेत की ज्यांचं जास्त दिवसाचं ट्रेनिंग आहे, ज्यांचं चांगलं झालेलं ग्राउंड आहे, तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा तुम्ही टक्कर देऊ शकता. तर बिलकुल घाबरू नका, ठीक आहे. तर माझा हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ हाच उद्देश होता की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही टेन्शन सोडून द्यायचं आहे, ठीक आहे. चांगलं ग्राउंड द्यायचं आहे, चांगलं ग्राउंड पडेल, चिडचिड करून काही होणार नाही. चिडचिड जर करणार तर जे चांगलं ग्राउंड येणार आहे तुमचं ते सुद्धा खराब होऊन जाईल. चिडचिड करताना तुम्ही याच्या त्याच्याकडे खूप सारे सल्ले मागायला लागशाल, मी हे करू का, मी ते करू का, 100 मीटरच्या 20-20 स्प्रिंटा लावशाल, 50-50 100-100 गोळे फेकणार, याच्याने काय होणार आहे, काय साध्य होणार आहे, काही नाही होणार. उलटं तुमचा जो परफॉर्मन्स आहे तो पण खराब होऊन जाईल, ठीक आहे. डेलीची जी ट्रेनिंग आहे ती कंप्लीट करा. ज्या कोचकडे तुम्ही ग्राउंड लावलेलं आहे, जिथं तुम्ही ट्रेनिंग करताय त्यांच्यावर भरोसा ठेवा. जर ऑलरेडी तुम्ही लेट जॉईन केलेलं असेल तर जे प्रशिक्षक असतात त्यांना अंदाज असतो की हा विद्यार्थी थोडा लेट आलेला आहे, तर त्यांनी त्याच्यासाठी काहीतरी प्लॅनिंग केलेलं असतो. आता माझंच बघा, माझ्याकडे काही विद्यार्थी 15 दिवस आधी येत आहे, मग मी त्यांना हे बोलू का, अरे भरती तर आता येऊन लागेल 10-20 दिवसामध्ये, मग तू जॉईन करू नको. त्याचं तर स्वप्न आहे ना, त्यांनी तर फॉर्म भरलेला आहे ना, मग मला त्याला येणारे जे काही 20 दिवस भेटणार आहे, 30 दिवस भेटणार आहे, त्याच्यामध्ये मी माझा प्रयत्न काय असणार आहे की मी त्याचा बेस्ट रिझल्ट म्हणा किंवा बेस्ट त्याचे मार्क काढण्याचा प्रयत्न करणार आहे. तर प्रत्येक प्रशिक्षकाला ही आयडिया असते. तर कोचवर आपला भरोसा ठेवा, प्रशिक्षकावर आपला भरोसा ठेवा. इतका मोठा भरोसा ठेवून तुम्ही एखादी अकॅडमी जॉईन केलेला असेल आणि जे अकॅडमी चालवतात त्यांच्याकडेही काही ना काही चांगला अनुभव असतो, तर ठीक आहे, तर त्यांच्या अनुभवावर सुद्धा भरोसा ठेवा, नक्कीच ते तुम्हाला जास्तीत जास्त ग्राउंड मिळवून देण्याचा प्रयत्न करतील. तर मित्रांनो, इथून पुढे कमेंटही करशाल तर मोटिवेट राहूनच कमेंट करा, सर गोळा 12 मार्काचा गेला आहे, सर आज मी हा टायमिंग दिला आहे, माझा कालच्यापेक्षा आजचा टायमिंग इम्प्रूव्ह झाला, सर हे होतंय ते होतंय. बिलकुल डिमोटिवेट व्हायचं नाही, ठीक आहे. तुम्ही स्वतः डिमोटिवेट व्हायचं नाही, दुसऱ्याला डिमोटिवेट करायचं नाही. आपल्या चॅनलवर पण निराश झालेल्या कमेंट बिलकुल करू नका. फ्रेश राहायचं आहे एकदम. काय होईल, आयुष्य खूप मोठं आहे, ठीक आहे. दोनच गोष्टी घडतील, एक तर आपण होऊ किंवा नाही होणार, ठीक आहे. दोनच गोष्टी घडतील. कारण हे बघा, प्रत्येक भरतीमध्ये ज्या काही जागा आहे, 4 लाख फॉर्म आलेले, बरोबर. आपल्या जेवढ्या जागा आहे त्या जागा भरल्या जातील, बाकी विद्यार्थ्यांचं काय? मग सगळ्यांनी काही जीव द्यायचा का? नाही. तयारीला लागायचं. ज्या भरत्या येत आहेत त्या द्यायच्या आहे आपल्याला. स्टाफ सिलेक्शन द्यायचं ज्यांचं वय असेल त्यांचं. अग्निवीरला नाव ठेवताय, बिलकुल चुकीचं आहे. जॉईन करा, काही फरक नाही पडत. बाहेर आपल्याला बिलकुल समाजामध्ये तुम्हाला माहिती आहे, काही विद्यार्थ्यांची परिस्थिती इतकी खराब आहे की त्यांच्या घरचं उत्पन्न 5 आणि 4 हजार रुपये बिलकुल आहे. अग्निवीर भेटत असेल ती पण जॉईन करा. जर तुमचं वय जास्त झालेलं असेल, तुम्ही ग्रॅज्युएट असेल तर तुम्ही PSIची तयारी करा, ठीक आहे. तुम्ही सरळ सेवेची तयारी करा, सगळं करायचं आहे, ठीक आहे. आणि पोलीस भरती आपलं स्वप्नाचं पद आहे, आपली स्वप्नातली वर्दी आहे, तिच्यासाठी तर आपण परिपूर्ण तयारी करतोय, ठीक आहे, तिच्यासाठी आपण झटतोय. पण जर सक्सेस नाहीच मिळाला तर हार बिलकुल मारायची नाही. ज्या दिवशी रिझल्ट लागेल, रिझल्टमध्ये नाव जर आलं तर गुलाल अंगावर घ्यायचं आहे, रिझल्टमध्ये नाव जर नाही आलं तर मित्राच्या अंगावर गुलाल टाकायचं, काही फरक नाही पडत. बिलकुल नाराज व्हायचं नाही, रडत बसायचं नाही. मित्राला खांद्यावर घेऊन नाचायचं, त्याच्या अंगावर गुलाल टाकायचा, घरी जायचं, कपडे धुवायचे, एक चांगली झोप काढायची, दुसऱ्या दिवशी अभ्यासाला लागायचं, पुन्हा ग्राउंडला लागायचं, पुन्हा आपली वेळ भरून येणार. आज ना उद्या आपण नोकरीला लागणार, भरती होणार. असं काही नाही की भरत्या निघतच नाही, खूप भरत्या निघत्या. प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का आपला, भरत्या येतात पण आपण तयार नसतो. फॉरेस्टची भरती येऊन गेली बरं का, पोरांचा अभ्यास नव्हता, मुलं तिथे राहून गेले. एक्साईजच्या जागा येऊन गेल्या, एक्साईजला पेपर पहिले झाला, मुलांचा अभ्यास नव्हता, काही मुलं क्वालिफाय झाले नाही. सरळ सेवेला बघा तुम्ही, क्लर्कला मेरिट किती कमी लागलं, पण काही मुलांनी हिंमतच केली नाही का MPSC का सरळ सेवा द्यायची. ते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, नोकरी न मिळण्यामागे, अपयशी ठरण्यापाठीमागे विद्यार्थ्यांचं सगळ्यात मूळ कारण पहिले हेच आहे की फॉर्म भरत नाही, जास्तीत जास्त भरत्या देत नाही. माझ्याकडे कितीतरी असे विद्यार्थी आहेत, मी तुम्हाला माझ्या काही विद्यार्थ्यांचं उदाहरण देतो. 2016-17ला माझ्याकडे आर्मीची भरती करायची. आर्मी देता देता काय झालं, लॉकडाऊन लागला. लॉकडाऊनमध्ये आर्मीचं वय निघून गेलं, नाही सिलेक्ट झाले आर्मी. आर्मी सिलेक्ट नाही झाले, त्याच्यानंतर स्टाफ सिलेक्शनची तयारी करायला लागले. स्टाफ सिलेक्शनची तयारी करता करता SSC GDची अभ्यासाची आवड निर्माण झाली. अभ्यासाची आवड निर्माण झाली तर म्हणे सर आम्ही आता CPO करतो, सेंट्रल SI करतो, दिल्ली SI करतो, सब इन्स्पेक्टरची तयारी करतो आम्ही. सब इन्स्पेक्टरची तयारी करायला लागले. सब इन्स्पेक्टरची तयारी करता करता अचानक आलं की सर CGL पण देतो आम्ही, बरं का, आणि CGLमध्ये सिलेक्ट झाले. कस्टम इन्स्पेक्टर म्हणून आमचा एक विद्यार्थी सिलेक्ट झाला. RPFमध्ये सब इन्स्पेक्टर म्हणून विद्यार्थी सिलेक्ट झाला. PSI कितीतरी विद्यार्थी आमचे झाले. हा, काही विद्यार्थी होते की जे डेडिकेटेड PSIच करायचे, पण काही विद्यार्थी असे पण तर होते ना की जे आर्मी करायचे, पोलीस करायचे आणि हे करता करता नंतर अधिकारी बनून गेले. मग त्यांनी तर तिथंच हार मानायला पाहिजे होती ना, अरे यार मी आर्मीतच जात नाही, मी पोलीसच बनत नाही, तर माझं पुढं काय? असं नसतं. आपल्यामध्ये कॅपॅसिटी खूप आहे, ठीक आहे, ती कॅपॅसिटी तुम्ही ओळखली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, वेगवेगळ्या परीक्षेची तयारी करण्याची पण हिंमत आपण ठेवायची, ठीक आहे. आजकाल नोकरी जास्त महत्त्वाची, वर्दी तर आहेच महत्त्वाची. हे बघा मी तुम्हाला क्लिअर करतो, नोकरी मिळवणं सोपं आहे.
स्वप्नातली नोकरी मिळवणं थोडं अवघड आहे. तर तुम्हाला फक्त पोलीस व्हायचं असेल तर थोडं अवघड आहे, पण तुम्हाला फक्त नोकरी मिळवायची असेल तर मग सोपं आहे. का की वर्षभरात तुम्हाला पण माहिती आहे 8 ते 10 वेळा कोणत्या ना कोणत्या वेगवेगळ्या खात्याच्या जागा निघत असतात, आपले सिलेक्शनचे चान्सेस वाढून जातात. तर बिलकुल हार मानू नका, मोटिवेट राहा, फ्री माइंड राहा. जर तुम्ही स्पर्धा परीक्षा या क्षेत्रात उतरले तर तुम्हाला येत्या काळात सक्सेस भेटणार आहे. आयुष्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी धोका देऊ शकतात, बरोबर. तर तुम्ही अभ्यास निवडलाय, तुम्ही सरस्वती निवडली, बरोबर. तुम्ही अभ्यासाला ग्राउंडला तुम्ही लक्ष्मी मानता, तुम्ही ग्राउंडची पूजा करता, बरोबर. तर ह्या गोष्टी तुम्हाला आयुष्यात कधी धोका देणार नाही, बरोबर. तुम्ही या ठिकाणी घाम गाळलेला आहे, तुमच्या ह्या घामाचं 100% तुम्हाला येत्या काळात चीज होणार, तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ आज ना उद्या भेटणारच आहे. फरक एवढाच आहे, कोणाला लगेच भेटेल, कोणाला थोडा वेळ लागू शकतो. तर बिलकुल स्किप करायचं नाही. स्पर्धा परीक्षा हे क्षेत्र लावून धरायचं. खूप सुंदर क्षेत्र आहे, खूप चांगलं क्षेत्र आहे. मी तुम्हाला आज क्लिअर करतो, तुम्हाला कोणतीही जरी नोकरी मिळाली तर तुमच्या जीवावर येत्या काळामध्ये तुमच्या कमीत कमी 4 पिढ्यांचं कल्याण 100% होणार आहे. त्याच्यामुळे हे क्षेत्र निवडायचं नाही. जर आपण गरिबीत दिवस काढले असेल तर येत्या काळात आपली येणारी पिढी गरिबीत दिवस काढणार नाही, काही फरक नाही पडत. आज लागशाल, आज नाही तर उद्या लागशाल, उद्या नाही तर परवा लागशाल. पण या ठिकाणी जर तुम्ही मेंटेन केलं, हे क्षेत्र जर लावून धरलं तर तुम्हाला नोकरी हमखास आहे म्हणजे आहे. मी तुम्हाला काही विद्यार्थ्यांचं उदाहरण देतो. काही विद्यार्थी आमच्याकडे 2019 बॅचपासून PSI करत होते, काही कारणामुळे अपयश आलं आलं, पण शेवट त्यांना कुठेतरी आता तलाठी म्हणून पोस्ट मिळाली, कुठेतरी ते वेगवेगळ्या खात्यामध्ये सिलेक्ट झालेले. तर तुमच्यासोबत पण या घटना घडणारच आहे ना, बिलकुल हार मानायची नाही आणि वेडेपणा करायचा नाही. मी तर डायरेक्ट म्हणतो, सीजनल तयारी करणाऱ्या मुलांना मी ते स्पर्धक नाही आहे असं म्हणतो, त्यांना घाबरायची गरज नाही, ते काही कामाचे नाही. पण जो मुलगा कंटिन्यू लावून धरतोय हे क्षेत्र, तर मी त्या विद्यार्थी खरा तयार आहे. तुमचं कॉम्पिटिशन तशाच विद्यार्थ्यासोबत आहे. तर तुम्ही पण सीजनल विद्यार्थी नाही बनायचे, तुम्ही परमनंट विद्यार्थी बनायचे. भरत्या येत राहणार, जात राहणार, पण आपण इथंच टिकेल राहणार. येत्या काळामध्ये या पोलीस भरतीत मी सिलेक्ट होणार नाही तर एखादी चालू चालूमध्ये स्टाफ येईल, कोणती ना कोणती भरती येईल, मी तिथे सिलेक्ट होईल. हार बिलकुल मारून नाही. सीजनल मुलांचं काय होतं, भरती आली तेव्हा तयारीला लागणार, वेळ कमी भेटतो, पण त्याच्या आधी एखादा मुलगा वर्षभर तयारी करून ठेवलेली अशी पोस्ट तो काढून जातो, हा भरती गेली पुन्हा शांत होऊन जातो. तर या गोष्टी तुम्ही करायच्या नाही मित्रांनो, ठीक आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. टेन्शन येत असेल चॅनलला बिलकुल कमेंट नका करू, मला पर्सनल कमेंट करा. मी तुम्हाला 2 शब्द सुनावतो, पण पर्सनली कमेंटमध्ये मी कोणाला काही बोलणार नाही, ठीक आहे. तर तुम्ही बिलकुल वेड्यासारखे वागत असाल, तुम्ही एखादं तुमचं आता 18, 21, 22 वय चालू आहे, त्या वयामध्ये बी तुम्ही अनस्टेबल झाल्यासारखे वागत असाल तर मी गुरु या नात्याने मी तुम्हाला फोन करून सुद्धा 2 शब्द सुनू शकतो. कमेंटमध्ये मी कोणाचा बिलकुल निगेटिव्ह कमेंटचा रिप्लाय मी देणार नाही. तर बिलकुल पॉझिटिव्ह राहायचं आहे, नोकरी 100% भेटणार आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे की निगेटिव्ह कमेंट पाठवण्याऐवजी कष्ट करा, 2 महिन्यांनी 4 महिन्यांनी मला डायरेक्ट वरतीवरले फोटो पाठवा, तीच मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. भेटू आपण एखाद्या पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.